सन्माननीय सदस्य सुनिल भुसारा.
महोदय, राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर माझं मत व्यक्त करण्यासाठी मी उभा आहे. या अभिभाषणामध्ये राज्यपाल महोदयांनी जवळपास पंच्याऐंशी मुद्दे मांडलेले आहेत. अनेक वेगवेगळ्या योजना आणि शासन करत असलेलं काम त्या ठिकाणी त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु या पंच्याऐंशी मुद्द्यामध्ये मी जर चुकत नसेल तर आदिवासी जमाती, अनुसूचित जमाती किंवा आदिवासी हा शब्द आणि या समाजाबाबतीमध्ये केलेल्या या बाजूची कारवाई, कार्यवाही किंवा योजना याचा कुठलाही उल्लेख त्या ठिकाणी या अभिभाषणामध्ये आलेला नाही, हे मी इथे अतिशय खेदपूर्वक इथं मी नमूद करू इच्छितो. भारतीय संविधानामधील पाचव्या अनुसूचीनुसार या ठिकाणी या राज्यामध्ये जवळपास दहा टक्के लोकसंख्या ही आपल्या समाजाची असताना सुद्धा त्याचा उल्लेखही या अभिभाषणामध्ये नाही किंवा त्यांच्याविषयी काय योजना आपण आणणार आहोत, काय करणार आहोत, नव्याने काय करत आहोत याचा कुठेही त्या ठिकाणी उल्लेख हा या भाषणामध्ये नाही. या अभिभाषणामधून राज्यकर्त्यांची या समाजाबद्दलची अनास्था दिसून येते. त्यांचं त्या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये काय आहे हे या ठिकाणी दिसून येत आहे, कारण ही छापली छापील आपल्याकडे सगळ्यांकडे ती प्रत आहे, आपण ती बघून घ्यावी. त्यामुळं या अभिभाषणामध्ये तमाम महाराष्ट्रातील आदिवासी समाजाला दिशादायक किंवा त्यातून काही मिळेल या अपेक्षा त्या ठिकाणी फोल ठरलेल्या आहेत. सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने आदेश देऊन सुद्धा मागच्या पाच वर्षापासून त्या ठिकाणी अधिसंख्य पद भरतीचा जो निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला होता त्याबद्दल कुठल्याही प्रकारची कार्यवाही राज्य सरकारच्या वतीने झालेली नाही आणि ही का झाली नाही याची चौकशी होणं गरजेचं आहे. एकीकडे शासन एक लाख त्रेपन्न हजार पदांची घोषणा करते की आम्ही भरणार आहोत, किंवा काही म्हण काल म्हटले मुख्य उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब की एक लाख आम्ही भरलेले आहेत, परंतु त्यामध्ये जी बारा हजार पाचशे बोगस भरती हा आकडा सरकारनेच काढलेला आहे. आपलं तर म्हणणं आहे की त्या ठिकाणी एक लाखाच्या आसपास बोगस आदिवासी हे त्या ठिकाणी खऱ्या आदिवासींच्या जागेवर नोकरी करतायत, त्याबद्दल आपला सुद्धा अभ्यास चांगला आहे. आणि जवळपास एक लाख शिक्षणामधलं आरक्षण हे बोगस आदिवासींच्या उमेदवारांनी त्या ठिकाणी बळकावलेलं आहे. म्हणजे जवळपास दोन लाख जागा ह्या आदिवासी समाजाच्या त्या ठिकाणी बोगस आदिवासींनी एकोणीसशे पंचेचाळीस साली जी आर काढलेला आहे आणि त्यामध्ये म्हटलं की नामसदृश्य म्हणजे सारखी नावाचा फायदा घेऊन हे लोक ह्या जागा बळकावत आहेत असा निकाल त्या ठिकाणी न्यायालयाने दिला असताना सुद्धा याबद्दल कुठलीही कार्यवाही त्या ठिकाणी शासन करताना दिसत नाही. अनुसूचित जमाती, अनुसूचित जाती याचं पदोन्नतीमध्ये आरक्षण सुद्धा शून्य केले अध्यक्ष महोदय. म्हणजे ज्या ठिकाणी आठ पेक्षा जास्त पदं आहेत एखाद्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी पदोन्नती या मागासवर्गीय समाजाची त्या ठिकाणी शून्य केलेली आहे. म्हणजे त्या नोकरीमध्ये काम करतात त्यांना आता त्या ठिकाणी नैराश्य आलेलं आहे की आम्ही एवढं काम करून सुद्धा त्या पदोन्नतीमधलं आमचं आरक्षण रद्द शून्य केल्यामुळे त्या ठिकाणी आम्हाला संधी मिळणार नाही आणि म्हणून एक भावना नैराश्याची त्या ठिकाणी या समाजातील आपल्या लोकांमध्ये त्या ठिकाणी आलेली आहे. आणि म्हणून काय अपेक्षा सरकारकडनं कराव्यात, हे पाप कोण करत आहे याची चौकशी होणं गरजेचं आहे. सर्वसामान्याला न्याय देण्याची भूमिका शासन सातत्याने घेतो असं म्हणतायत, पण ते कृतीमध्ये दिसत नाही. आणि त्यामुळं या भाषणामध्ये सर्वसामान्य माणसाला काय हा प्रश्न त्या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो. माझ्या मतदारसंघामधील यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा उल्लेख आहे. आदरणीय दादा उपमुख्यमंत्री असताना आपल्याला जव्हारला त्या ठिकाणी वैद्यकीय महाविद्यालय मंजूर केलं, परंतु बदललेल्या शासनाने त्या ठिकाणी त्याचं ठिकाण हे जव्हारऐवजी बदलून पालघरला केलेलं आहे. आता जव्हार, मोखाडा, विक्रमगड, वाडा, तलासरी, डहाणू हे डोंगराळ भागातले तालुके आहेत आणि त्या ठिकाणी त्या लोकांना सोयीचं व्हावं या हेतूने पालघर जिल्हा पेसा जिल्हा आहे. पालघरची भौगोलिक परिस्थिती आपल्याला मुख्यमंत्र्यांना माहिती आहे, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माहिती आहे, आदिवासी विकास मंत्र्यांना माहिती आहे, आरोग्य मंत्र्यांनाही माहिती आहे. आणि त्या शासकीय महाविद्यालयाचा उपयोग हा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना व्हावा हा त्यामागचा उद्देश आहे. परंतु काही मंडळी विनाकारण श्रेय घेण्याच्या नावामध्ये त्याचं ठिकाण बदलू पाहत आहेत. मी पुन्हा एकदा सदनाला विनंती करेन की ते ठिकाण जव्हार येथे ठेवावं. जव्हारचं भौगोलिक स्थान हे थंडाच्या ठिकाणी मिनी महाबळेश्वर जव्हारला म्हणतात. शासनाने मागच्या काळामध्ये ब वर्ग दर्जा हा पर्यटनाचा दिलेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या पालघरमध्ये जागा मध्यंतरी सिडकोकडनं भूखंड विकत घ्यावी लागली त्या ठिकाणी जागेची जागेचा अभाव असताना सुद्धा हे कॉलेज तिथे नेऊ पाहतायत, परंतु त्याला त्या ठिकाणी आमचा विरोध आहे आणि ते होऊ देणार नाही. प्रसंगी रस्त्यावरची लढाई लढायची वेळ आली तरी त्या ठिकाणी सर्व जिल्हा त्या ठिकाणी रस्त्यावर उतरेल. सातत्याने मागणी करून सुद्धा जव्हार, मोखाडा, विक्रमगड या तालुक्यांमध्ये एम I D सीची कुठलीही घोषणा सरकारने केली नाही. आमची मागणी सातत्याने होती. त्या जिल्ह्यातल्या सहाचे सहा आम्ही आमदार, तत्कालीन खासदारांनी सुद्धा मागणी केली होती की या भागामध्ये एम I D सीची उभारणी करावी. त्याची मागणी झाली, दोन बैठका झाल्या, जागेची त्या ठिकाणी उपलब्धता करावी असंही शासकीय अधिकाऱ्यांनी बैठका घेतल्या. जागेची पाहणी करून सुद्धा त्याबद्दल कुठलाही ठोस निर्णय या ठिकाणी आपल्या सरकारने घेतला नाही आणि त्यामुळं एक वेगळं विरोधी वातावरण या माझ्या भागातील लोकांच्या मनामध्ये आहे. राज्याच्या अनुसूचित जमाती आणि जाती आयोग आपला एकत्र आहे. देशामध्ये जमातीकरता स्वतंत्र आयोग आहे, जमातीकरता स्वतंत्र आयोग आहे, परंतु आपल्या राज्यामध्ये अजून सुद्धा अनुसूचित जाती व जमाती एकत्र आयोग आहे, तो वेगळा केला पाहिजे. जमातीच्या तक्रारी समस्या ऐकण्यासाठी स्वतंत्र आयोगाची निर्मिती करण्यास शासनाने काही वेगळी पावलं उचलली हवी होती, ती सुद्धा यामध्ये उचललेली नाहीत. हे या ठिकाणी मी अत्यंत खेदाने नमूद करतो. हा अन्याय आहे आणि तो दूर व्हावा यासाठी सरकारने प्रयत्न करावेत अशी आग्रही मागणी माझी या निमित्ताने आहे. सामान्य प्रशासन विभागाने मध्यंतरी निर्णय काढून छोट्या संवर्गाची बिंदू बिंदू नामावली मगाशी म्हटलं मी की ती शून्यावर आणली. म्हणजे एखादा कर्मचारी जे संस्थेमध्ये असेल आणि तिथे त्याची संख्या कमी आहे आणि म्हणून मग त्याला त्या ठिकाणी प्रमोशन द्यायचं नाही. सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी या सगळ्या व्यवस्थेतून डॉक्टर साहेब हद्दपार करण्याचा घाट घातला जातो की काय अशी शंका त्यामध्ये समाजाच्या लोकांना येणे स्वाभाविक आहे. आणि म्हणून हे सगळं याचा आढावा घेऊन हा अन्याय दूर करावा अशी आग्रही मागणी या निमित्ताने मी करतो. माझ्या भागामध्ये नाही तर अनेक आदिवासी भागांमध्ये या राज्याच्या मोठी मोठी धरणं आपण बांधलेली आहेत.
परंतु या धरणांच्या आजूबाजूला जे आहेत तानसा, वैतरणा, मिडल वैतरणा, आपल्या बाजूला भंडारदरा असेल किंवा माझ्या इकडे आता नवीन तुमचा निळवंडे, माझ्या इथे देहरजे असेल किंवा लेंडी प्रकल्प जे नवीन झाले आहेत, या धरणांचं पाणी शेतीला, विकास कामांना किंवा एम I D सीला देण्याचं काम करतोय आपण, परंतु त्याच्या आजूबाजूला जे गावपाडे आहेत अजूनही त्या पाड्यांवर तालुक्यामध्ये दोनशे दोनशे टँकर त्या ठिकाणी लागतात, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मग उपसा जलसिंचनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना शेतीला किंवा पिण्याला पाणी देण्याचं काम व्हायला पाहिजे, ते अजूनही होत नाही. जलसंधारण विभाग असेल किंवा जलसंपदा विभाग असेल, अशी कुठलीही योजना त्या ठिकाणी ज्यांचं पाणी आपण घेतोय हक्काचं त्यांच्याकरता करत नाही. पाणी आपल्या हक्काचं आहे पण त्याची परवानगी डिपार्टमेंटकडून घ्यावी लागते आणि फक्त पाणी पट्टी वसुलीशिवाय या धरणांच्या भोवताली जेवढे गावपाडे आहेत त्या कुठल्याही गावपाड्यातल्या लोकांना त्यांच्या समस्या कशा कमी होतील याकरता ते विभाग प्रयत्न करत नाही दादा, आणि त्यासाठी स्वतंत्र काम झालं पाहिजे. आणि म्हणून माझी मागणी आहे की त्यावरही नियोजन होणं अत्यंत गरजेचं आहे. नेहमीची आमची मागणी आहे की आता संकल्पामध्ये नऊ पॉईंट पस्तीस हा जो आपला लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये जे आपलं बजेट आहे ते पूर्ण मिळालं पाहिजे, ही मागणी सातत्याने आपली आहे. दोन हजार सोळा सालापासून या बजेटमधले पैसे हे कमी देण्याचं काम झालेलं आहे, त्याची आकडेवारी आपल्या सगळ्यांकडे आहे आणि आपण ते मागून सुद्धा चोवीस ते चोवीस पंचवीस आमदार आपले सर्व पदाधिकारी असून सुद्धा हे नऊ पॉईंट पस्तीस बजेट पूर्ण दिलं जात नाही. आता सुद्धा माझ्या माझ्यामध्ये बजेटमध्ये अजूनही दीड दोन टक्क्याचा त्या ठिकाणी कट हा लावलेला आहे. त्यामुळे माझ्या भागातील नव्हे तमाम आदिवासी भागातील राज्यातील लोकांना जवळपास दीड ते दोन टक्के हा निधी कमी मिळतोय. त्याची जर रक्कम बघितली तर ती दोन तीन हजाराच्या कोटीमध्ये आहे. त्याचबरोबर आपला जो पगाराचे जो पैसे आहेत जनरल बजेटमध्ये आपला खरं म्हणजे समावेश व्हायला पाहिजे. जर समाज कल्याण विभागाचा होतो, इतर विभागांचा होतो, त्या त्याचप्रमाणे आदिवासी विकास विभागाचा सुद्धा खर्च हा जनरल बजेटमध्ये बजेटमध्ये झाला पाहिजे, ही मागणी आपली मागच्या चार वर्षापासून आहे, ते अजूनही पूर्ण झालेली नाही. मला वाटतं सरकारचे थोडे दिवस राहिले ते करून जर गेले तर एक चांगलं काम या सरकारला करायची संधी आहे आणि म्हणून माझी मागणी आहे की ते होईल. त्यामुळं ज्या अनेक अशा गोष्टी या माझ्या तुमच्या समाजाला अपेक्षित आहेत त्या झालेल्या नाहीत आणि म्हणून त्या तरतुदी होणं आवश्यक आहे. अजूनही वेळ गेलेली नाही, अजून पुढचं अधिवेशन आपलं बारा तारखेपर्यंत आहे, त्यावेळी अशी अपेक्षा करतो. मग असे म्हटलं मी बोगस अधिवेशनाचा विषय, त्यावर एक समिती नेमली पाहिजे अध्यक्ष महोदय, आणि समिती नेमून त्याचा शासनाने आढावा घेतला. आम्ही सांगतोय ठीक आहे, परंतु त्याचा सरकारने सुद्धा त्या ठिकाणी पुढाकार घेऊन पाच वर्षापूर्वी सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला असताना सुद्धा अधिसंख्य पदची माहिती घेऊन ती पदं कमी करा, जे बोगस आदिवासी आहेत त्यांना आणि त्यांना बाजूला तुम्ही समायोजित करायला सांगितलंय, त्यांना काय नोकरी करा म्हणून सांगितलेलं नाही. परंतु ज्यांच्या हक्काच्या जागा त्या ठिकाणी बारा हजार पाचशे आकडा आपला शासनाचा आहे, पण आमचं म्हणणं आहे की तो आकडा अठ्ठावीस तीस हजाराच्या पुढे आहे. त्यात सातत्याने नेहमी प्रत्येक अधिवेशनात ही मागणी करतो की त्या त्याची माहिती घ्या आणि त्या लोकांना बाजूला काढा, त्या जागा परा पुन्हा भरा, परंतु त्यावर कुठल्याही प्रकारचं काम किंवा कार्यवाही ही त्या ठिकाणी होत नाही. आपल्या ज्या मागण्या सातत्याने आपल्या भागातील, तुमच्या भागातील, माझ्या भागातील ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या हे ज्या मागण्या आपल्याकडे करतात त्यांच्यासाठी सुद्धा या राज्यपालांच्या भाषणामध्ये यामध्ये कुठलाही उल्लेख त्यांचा त्या ठिकाणी झालेला नाही. ग्रामीण भागातले अनेक रस्ते त्या ठिकाणी नादुरुस्त दरवर्षी होतात, अवकाळी पाऊस पडतोय, अति पाऊस पडतो आपल्याकडे, आपल्याला माहिती आहे ग्रामीण भागामध्ये, आणि त्याकरता जेवढा निधी अपेक्षित आहे तो निधी आपल्याला त्या मिळत नाही आणि लोकांना जे अपेक्षित आहे, आपण नेहमी सरकारी मायबाप असतं आणि तुम्ही आम्ही मध्यस्थ दुवा आहोत. आमदार म्हणून आपलं काम असतं की लोकांना काय अपेक्षित आहे ते देण्याचं काम सरकारने करायचं असतं, परंतु वारंवार मागणी करून सुद्धा त्यामध्ये समृद्धी महामार्ग, वाढवण बंदर त्याचे असे मोठे प्रकल्प आहेत, त्यांना देताना आपण हजार कोटी, सत्तर हजार कोटी, शहात्तर हजार कोटी, पूर्ण छोट्या छोट्या ज्या गोष्टी हजार बाराशे दोन हजार कोटीच्या, पाचशे कोटीची खावटी अंमली यावर्षी आपल्याला अर्थमंत्री महोदय दिली नाही, ती खरं द्यायला पाहिजे होती. परंतु त्या सगळ्या गोष्टी बाजूला राहून खूप मोठे मोठे प्रकल्पांना आपण हजारो कोटी रुपये त्या ठिकाणी देतो. बुलेट ट्रेन तर त्याला देण्यात द्या, परंतु त्याबरोबर ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या कॉमन मॅनला, सर्वसामान्याला अपेक्षित आहेत त्या देण्याचं काम सरकारने त्या ठिकाणी करावं अशी आग्रही मागणी करतो. रुग्णवाहिका चालक, क्रीडा कला क्रीडा शिक्षक, आदिवासी आश्रमशाळेमधले रोजंदारी कर्मचारी, त्याचबरोबर रुग्णवाहिका चालक, या सगळ्यांच्या ज्या मागण्या आहेत, जे मोर्चे आपल्याकडे अनेक वेळा आले, आपला एक मोर्चा आपण आता अडवला आहे कसारा घाटामध्ये शिक्षकांचा, तर त्यांना सुद्धा त्या ठिकाणी सामावून घेण्याचं काम एक परीक्षा घेऊन एक जाहिरात काढून जर त्यांना आपण जर ते केलं तर मला वाटतं एक चांगलं सत्कर्म या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून होईल असं मला वाटतं. परंतु अपेक्षा फार आम्ही व्यक्त केल्यात, पण त्या पूर्ण करण्यासाठी आपण कारवाई करावी एवढी माफक अपेक्षा करतो आणि आपण मला वेळ दिला त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.